एका वोटची किंमत काय असते यांना विचारा हे आहेत कृष्णमूर्ती भारताचे पहिले वन वोट मध्ये कर्नाटक विधानसभा निवडणुकीच्या शर्यतीत ते होते त्यांचा पक्ष जनता दल सेक्युलर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे आर ध्रुवनारायण होते कृष्णमूर्तींना मिळाले चाळीस हजार सातशे एकावन्न वोट्स पण त्याच्या अपोनंटला मिळाले चाळीस हजार सातशे बावन्न वोट्स कृष्णमूर्ती एका वोटने हरले अशी वेळ आपल्या वाईटातल्या वाईट शत्रूवर येऊ नये असे नंतर म्हणाले होते यात मजेशीर गोष्ट अशी की इलेक्शनच्या दिवशी कृष्णमूर्तींच्या स्वतःच्या ड्रायव्हरनेच वोट केलं नव्हतं असं म्हणतात की खुद्द कृष्णमूर्तींनी त्याला त्या दिवशी सुट्टी दिली नव्हती आणि ते त्यांना महागात पडलं असंच घडलं होतं दोन हजार आठ मध्ये जेव्हा काँग्रेसचे वरिष्ठ नेते सी पी जोशी फक्त एका मताने हरले होते त्यांना राजस्थानच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बासष्ट हजार दोनशे पंधरा मतं मिळाली होती तर त्यांच्या मध्ये असं पुढे आलं की इलेक्शनच्या दिवशी जोशींच्या स्वतःच्या पत्नी आणि मुलीने दोघींनी मतदान केलं नव्हतं जोशी असं म्हणाले होते की त्या दिवशी त्या दोघी मंदिरात गेल्या होत्या आणि वेळेपूर्वी परतता न आल्यामुळे त्यांच्याकडनं मतदान झालं नाही एका वोटने काय होत असा प्रश्न जर कुणी तुम्हाला विचारला तर त्यांना हा व्हिडिओ नक्की दाखवा आणि हो स्वतः वोट करायला विसरू नका